श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहोत ukdiche modak, पण आज ना चुलीवर बनवायचे आहेत. त्याच्यासाठी एक पातेलं ठेवलं चुलीवर, त्या पातेल्यात थोडंसं पाणी टाकलं, दूध टाकलं, मीठ टाकलं आणि एक चमचा तूप टाकलं आणि त्याला चांगली उकळी येऊन दिली. उकळी आल्यावर त्याच्यामध्ये पीठ टाकलं, 2 ग्लास पीठ टाकलं आणि मग ते चांगलं घोटून घेतलं. थोडंसं घोटून घेतलं आणि नंतर मग उतरवलं आणि मग ते झाकून ठेवलं एक साईडला. परत एक पातेलं ठेवलं आणि त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकला. त्याच्यामध्ये 2 वाट्या किसलेलं खोबरं टाकलं, 1 वाटी गूळ टाकलं आणि ते मिश्रण चांगलं ढवळून घेतलं. या मी पातेलीला लेवण लावली. आमच्या कोकणामध्ये ना चुलीवर पातेली ठेवली ना की त्याला लेवण लावतात, तशी लेवण लावली आहे, कारण मग घासायला त्रास होत नाही ना म्हणून. आता या मिश्रणामध्ये मी थोडीशी वेलची टाकली आहे. चांगलं आपलं मिश्रण तयार झालं आहे. आता मोदकाला वाफ यायसाठी दुसरं पातेलं ठेवलं आणि त्याच्यामध्ये पाणी ठेवलं. आता तोपर्यंत पाण्याला कड येईपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. हे पीठाला थंड पाण्याचा हापकारा मारला थोडा आणि पीठ चांगलं मऊसूत मळून घेते. मऊसूत पीठ मळून झालेलं आहे. आता आपण मोदक बनवूया. हाताला पीठ लावून घेतलं आणि मोदक बनवले. मोदक बनवूया. आता एका मोदकामध्ये मीठ टाकायचं आहे, काय ना मुलाची हौस आहे ना, कोणाला पावतो गणपती बघायचा आहे ना, म्हणून आताच्या मोदकामध्ये त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया जास्त. एक मिठाचा मोदक. मग गणपती बाप्पा कोणाला पावतो बघूया आपण. आता वाफेला ठेवले, एक वाफ येऊन देऊया. वाफ आलेली आहे. मोदक खूप छान झालेले आहेत आपले. श्री स्वामी समर्थ.